शहाजी बापू पाटील नावाचा दारोड आमदार, ज्याची लायकी नसताना शिवसेनेनं त्याला आमदार केलं, उपारट्या पक्काची मोजणारी अवलाद ज्याला म्हणतात ती अवलाद, त्याचं नाव शहाजी बापू पाटील. खऱ्या अर्थानं राजकारणामध्ये त्याचं राजकारण जिवंत करण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते आदरणीय उद्धवजी ठाकरे यांनी केलं. आणि तुम्ही या ठिकाणी सांगताय उद्धवजी ठाकरे यांनी शपथ घ्यावी, मुलाच्या डोक्यावर हात ठेवून शपथ घ्यावी, ते भेटत नव्हते, असं करत नव्हते. अरे तिकीट काय तुमच्या बाने तुम्हाला दिलं का? कुणी दिलं एबी फॉर्म? उद्धव ठाकरेंनी तुम्हाला एबी फॉर्म दिला म्हणून तुम्ही आमदार झाला. शहाजी बापूला रोज दोन बाटल्या घेतल्याशिवाय झोप लागत नाही आणि सकाळी उठता येत नाही, अशी शहाजी बापू तुमची परिस्थिती. मला माझी तुम्हाला विनंती आहे, तुम्ही उद्धव ठाकरेची माप काढण्याइतपत अजून तुम्ही मोठं नाही, तुम्ही तुमचं बघा. तुम्ही आता तुमचं निवडून याची क्षमता तुम्ही त्या ठिकाणी गमावलेली आहे, तुमचं त्या ठिकाणी डिपॉझिट जप्त होणार आहे. त्यामुळे तुम्ही स्वतःची आधी काळजी घ्या आणि मग शिवसेनेची माप काढा. फक्त त्या विदूषकागत स्टेजवर मिमिक्री करायची, काय झाडी काय डोंगर, आता तुम्हाला डोंगरातच घालवायची पाळी हिमालयात आणणार आहेत शिवसैनिक. तिथले जे कट्टर शिवसैनिक आहेत ते तुम्हाला हिमालयात घालवल्याशिवाय राहणार नाहीत. त्यामुळे अगोदर तुम्ही आपलं स्वतःच बघा आणि मग उद्धवजी ठाकरे आणि शिवसेनेवर टीका करा. माझं एवढंच त्या निमित्तानं त्यांना सांगणं आहे. माप काढण्याइतपत अजून तुम्ही मोठं नाही, तुम्ही तुमचं बघा. तुम्ही आता तुमचं निवडून याची क्षमता तुम्ही त्या ठिकाणी गमावलेली आहे, तुमचं त्या ठिकाणी डिपॉझिट जप्त होणार आहे. त्यामुळे तुम्ही स्वतःची आधी काळजी घ्या आणि.